नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवशयनी एकादशी आहे, जिला आपण आषाढी एकादशी सुद्धा म्हणतो. मित्रांनो, ही देवशयनी एकादशी येण्याआधी म्हणजेच आषाढी एकादशी येण्याआधी घरात तुम्ही हे कामं करून घ्या, कारण अशी मान्यता आहे की देवशयनी एकादशीपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे चार महिने झोपी जातात आणि याच चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास म्हटले जाते. या चातुर्मासात म्हणजेच या चार महिन्याच्या कालावधीत कोणतेही शुभ कार्य करू येत नाही. मग ते शुभ कार्य कोणते? तर मित्रांनो, मग ते लग्न असेल, साखरपुडा असेल, सत्यनारायण असेल, मुंजे असतील, जाऊळ असेल किंवा तुम्हाला कोणता नवीन बिझनेस, कसले उद्घाटन, वास्तू शांतीची पूजा, असे बरेचसे जे आपण शुभ कार्य ज्याला मानतो ते असतील तर ते या चार महिन्यात करू येत नाही, शुभ मानले जात नाही. म्हणून दहा जुलै आषाढी एकादशी येण्याआधीच तुमचे जेही महत्त्वाची कामं असतील, जर तुम्हाला घरात सत्यनारायणाची पूजा करायची असेल ती करून घ्यावी, मुंजे करायचे असतील ते करून घ्यावेत, जाऊळ करायचे असतील ते करून घ्यावेत, किंवा नवीन घर, नवीन जमीन घेतली असेल, भूमिपूजन किंवा वास्तुपूजन असेल तर ते सुद्धा तुम्ही करून घ्यावे. कारण आषाढी एकादशीनंतर चार महिने तसे तर बरेचसे लोक ज्या या गोष्टींना मानत नाही ते करतात, परंतु जर आपली मान्यता आहे या गोष्टींमध्ये तर आपण ते करू नये, कारण ते शुभ मानले जात नाही. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.